गजर विठू नामाचा या सदराखाली प्रत्येक एकादशीला चालणाऱ्या संकलेचे एक वर्ष पूर्ण होऊन या वर्षाचे महापर्व एकादशी ग्रुप चे प्रकल्प प्रमुख सौ रंजना अजित वाणी व सौ वर्षा अजय कामसकर तसेच शीतल योगेश वाणी व इतर भगिनी या यांनी साजरे करण्यात आले. त्याचप्रमाणे कराओके ग्रुपतर्फे देखील प्रकल्प प्रमुख म्हणून सौ कोमल चिराग वाणी यांच्या आधिपत्याखाली विठुरायाची विविध सुमारे वीस गाणी सुमधुर आवाजात सादर करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी श्री अजित वाणी, श्री सुधाकर तुकाराम शेठ वाणी, श्री पुरुषोत्तम आव्हाणेकर तसेच श्रीमती वनिता बोरसे, श्रीमती सुनीता, सौ माधुरी संदीप वाणी, सौ संध्या वाणी असे सर्वांनी परिश्रम घेतले.
आमची पहिली गान कोकिळा कोमल चिराग वाणी, आपल्या कथा कंटाळ वाणी समाजाची. आणि आता एक दुसरी गान कोकिळा मानसी. खूप खूप कौतुक या दोघांचे आणि जोरदार टाळ्या यांच्यासाठी व्हायला पाहिजे सर्वांनी. अतिशय असं वाटत होतं की ओरिजिनल रेकॉर्डिंग केलेलं आहे, ओरिजिनल गाणं, लाईव्ह गाणं चालू आहे, अशाच प्रकारची फिलिंग ही आली. आणि खरोखर खूप खूप कौतुक. अक्षरशः विठुराया या ठिकाणी अवतरला असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आता दुसरे गाणं बघूया, कोमल चिराग.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान गेला पावटली, क्रोध अभिमान गेला पावटली, एका एका लागतील पायी रे. खेळ मांडियेला, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. गोपी चंदन उटी तुळशीच्या माळा, गोपी चंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा, हार मिरविती गळा. टाळ मृदंग घाई पुष्प वर्षाव, टाळ मृदंग घाई पुष्प वर्षाव.
माझे माहेर पंढरी. माझे.